रमेश शेठ भुजबळ अशोकराव गोल प्रकाश ताता बालवडकर जनहित लोकशाही पार्टीचे अशोकराव आल्हाद दामोदा असतील प्रभाकरजी बांगर असतील हुजुराथाई शिवाळे असतील धोंडू शेठ सिगट असतील सगळी ही मंडळी ज्येष्ठ मंडळी आशीर्वाद देणारी मंडळी डावीकडे आहेत आणि सगळ्यात वाखाणण्यासारखी जी गोष्ट असेल ती म्हणजे तालुक्याची तीन युवा नेतृत्व अतुल शेठ सत्यशील दादा आणि संजय शेठ काळे हे पाठीशी उभा मतदारसंघांमध्ये फिरत असताना जुन्नर तालुक्याच्या या त्रिमूर्तीची सध्या जाम चर्चा कर कारण संस्कृतीमध्ये आपल्या जेव्हा शूर हातात येतो त्यानंतर त्या त्रिशूळाची ताकद फार मोठी असते आणि हा त्रिशूळ जो एकत्र झालाय जुन्नर तालुक्यामध्ये त्याची ताकद फार मोठी वरून पाऊस पडायला सुरुवात झाली अजून पुढच्या फक्त प्रत्येक जण सांगतो उशीर झाला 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 उशीर जाला, उशीर जाला, उशीर जाला। हा उशीर का झाला त्याचं कारण फक्त सांगतो सकाळी खेडचा घाट जाम होता सहा तास वाहतूक कोंडी होती स्वतः मी दोन सव्वा दोन तास वाहतूक कोंडीत अडकलेलो होतो आणि खरंच मनात आला टीका नाही करणार मी कोणावर पण याच वाहतूक कोंडीमध्ये एक अँब्युलन्स होती या अँब्युलन्स मध्ये एक पेशंट होता पेशंट होता झेप छत्तीस सदतीस वर्षाचा ऍक्सिडेंट झालेली केस ऍक्सिडेंट झालेल्या केसमध्ये लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं लहान लेकरं घरात होती बायको धावा करत होती कुठेतरी जीव वाचला पाहिजे म्हणून अँब्युलन्स ड्रायव्हर त्याचा प्रयत्न करत होता घरचे सगळे धाव करत होते हॉस्पिटलमध्ये डॉक्टर पासून सगळ्या गोष्टी सज्ज ठेवून वाट बघत होते पण अम्ब्युलन्स पोहोचू शकत नव्हती कारण ट्रॅफिक जॅम मध्ये अडकली होती या पेशंटचं नाव काय माहिती या पेशंटचं नाव आहे मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा अमूल्य वेळ मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा विकास आणि मतदारसंघातल्या प्रत्येकाला दिलेलं आश्वासन आणि म्हणून मग विचार करावा लागतो प्रत्येक वेळी सांगितलं जातं विशेषतः तालुक्यात सांगितलं जात जेव्हा नगर कल्याण रस्त्याविषयी सांगितलं जातं तेव्हा जेवढं चांगलं झालंय ते लगेच सांगितलं जातं हा एवढं चांगलं झालंय हे माझ्यामुळे झालंय असं सांगताच सांगणारे आणि त्याच वेळी पुढे नाशिक हायवेवर ऐंशी टक्के काम ऐंशी टक्के काम हे झालंय वीस टक्के काम बाकी आहे पण हे ऐंशी टक्के काम तुमच्या मतदारसंघातलं किती हे एकदा खरं खरं सांगा ना वीस टक्के जेवढं काम बाकी ते सगळंच्या सगळं फक्त शिरूर मतदारसंघातलं काम बाकी राहतं आणि मग सर्वसामान्य माणसाच्या वेळेच्या खोळंब्यासाठी या सगळ्या अपव्ययासाठी दुर्दैवानं घडणाऱ्या या घटनांसाठी नैतिक जबाबदारी कोणाची हा माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा प्रश्न होतो अनेक जण विचारतात नक्की काय करणार म्हणाले वैयक्तिक टीका करत नाही हो मी वैयक्तिक टीका करत नाही कारण ती माझी संस्कृती नाही वैयक्तिक टीका करून आणि पातळी सोडून राजकारण करून मतदारसंघातले प्रश्न सुटणार जर प्रश्न सोडवायचे असतील तर महाराजांचा विचार हातात धरून तू शाश्वत विकासाची कास धरावी लागेल आणि ती धरण ही या मातीची संस्कृती आज संपूर्ण मतदारसंघात फिरत असताना अनेक ठिकाणी माता बघेल येतात मोठ्या प्रमाणात हे तरुण बांधल येतात माझे तरुण बांधव विचारतात नक्की रोजगाराच्या काय झालं आज नेम कॉन्ट्रॅक्ट सारखं कॉन्ट्रॅक्ट आलंय दोन वर्षाच्या वर परमनंट होतात ना पोरांना ग्रॅज्युएट झालेली पोरं सुद्धा विचारतात सिक्युरिटी गार्डची नोकरी करू का जेणेकरून मिनिमम ऍक्ट मिळेल दुर्दैव आहे दुर्दैव मग सगळ्यात जास्त रोजगाराची संधी लोकसभा मतदारसंघामध्ये च्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये स्थानिक तरुणांना प्राधान्यानं रोजगार मिळण्याची भूमिका का घेतली गेली नाही का दुसऱ्या गाव या भागामध्ये शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग आले नाहीत का या पोरांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र तयार झाली नाहीत का या पोरांसाठी युथ गायडन्स सेंटर तयार झाली नाही आपल्या भागात बोलायचं झालं तर प्रत्येक भागात मिरवणूक निघते समोर गाडां बैल असतो गाडा बैल असतो गाडा मालक आठवणीने येऊन सांगतो दादा फळफळ करायची मार का ही प्रत्येकाची जेव्हा भावना बनते तेव्हा कल शेकड साहेब कालच कुठेतरी सांगितलं की ही निवडणूक फक्त नेत्याची राहिली नाही ही निवडणूक सर्वसामान्य जनतेनं आज हातात घेतलेली आहे प्रचंड मोठ्या संख्येनं माता भगिनी एवढ्या माता भगिनी कधीही कुठल्या राजकीय सभेला नसतात अशा माता भगिनी शिरूर मधल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रात दिसतात मला परवा एका पत्रकाराने विचारलं हे नक्की गणित काय होत एकाने विचारलं तुम्ही रोज मालिकेतून भेटता म्हणून माता भगिनी सभेला येतात म्हटलं नाही मालिकेतून तर मी त्यांना घरच्या घरी भेट भेटतो त्या सभेला येण्याचं कारण हे की आज माझ्या प्रत्येक माऊलीला वाटायला लागले माझं आणि माझ्या प्रत्येक भगिनीला वाटायला लागले माझा भाऊ खासदार म्हटलं जातं अमोल फुले अभिनेता परवा एक मेसेज पाठवला होता आपण टीका करत नाही आलेला मेसेज वाचून दाखवतो परवा एका माणसाने मला सांगितलं दादा एवढं सांगा होय अभिनेता आहे तर हाडाचा कलावंत आहे निदान रोज थापा मारणारा शौकाळण्या तरी नाही जनतेची भावना होत होती मुद्दा हा वैयक्तिक टीकेचा नाहीये मुद्दा महत्वाचा हा आहे की तीन टर्म निवडून दिल्यानंतर जनतेची तुमच्या बाबतीत जेव्हा भावना होते तेव्हा आपण निवडणुकीला सामोरं जायचा नैतिक अधिकार गमावलाय की नाही याचा एकदा विचार केला पाहिजे पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव होऊन आपण पुढे चालू होतो तुम्ही कलाकार म्हणता तुम्ही या सगळ्या गोष्टी म्हणता पण एका गोष्टीकडे त्यांचं दुर्लक्ष होतं दूरचित्रवाणीच्या इतिहासात पहिल्यांदा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेद्वारे पहिल्यांदा एकशे सत्तावीस देशांमध्ये पोहोचतो असतो आणि असं असताना केवळ आणि केवळ राजकीय स्वार्थापोटी ही मालिका बंद करण्याची याचिका तुम्ही दाखल करता